महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री तथा माजी खासदार डॉक्टर पद्मसिंहजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. समाजसेवेचा वसा घेऊन अविरत कार्य करणाऱ्या या कर्मयोग्याला आरोग्य, शिक्षण, जलव्यवस्थापन आणि ग्रामीण विकासात दिलेल्या मोलाच्या योगदानाबद्दल सलाम. शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे कैवारी, आधारस्तंभ, महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री तथा माजी खासदार डॉक्टर पद्मसिंहजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनोगत शिंगारे उर्फ पिंचू भैया शिंगारे, शिंगारे मित्र परिवार, खामगाव, जिल्हा धाराशिव.